शेतकरी बंधूंनो राम राम. तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, आपलं फवारणीचं काम सुरू आहे आणि ज्या शेतामध्ये फवारतो त्या सोयाबीनच्या शेतामध्ये आपली फवारणी दुसरी सुरू आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, दोन्ही फवारणीच्या वेळेस आपण जे सोयाबीनला फवारणी घेतली ना, दोन्ही फवारणीच्या वेळेस आपण कोराजीन औषध फवारलेलं आहे. आता तुम्हाला सुरुवातीला एक गोष्ट सांगतो मी, आपल्याला का कंपनीची म्हणा ह्या कोराजीन औषधाची म्हणा हे करायची नाही, हां म्हणजे प्रचार करायचा नाही, काय नाही, पक्षी आपला अनुभव तुम्हाला मी थोडक्यात शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात, सुरुवातीला एवढ्या मागचं औषध काय करायचं आहे, अगर एवढ्या मागच्या औषधाची गरज नाही, अगर दोन दोन फवारणीची गरज नाही, एक एकच फवारणी घ्या. आणि काही काही काय म्हणते तर फवारणीसोबत असंख्य समजा जे पाण्यात विरघळणारे खतं आहेत का, वॉटर सोल्युबल, ते खतं द्या, काही द्या. आता आपला अनुभव तुम्हाला शेअर करतो मी. आज नाही, जवळपास गावामध्ये आमच्या सुरुवातीला जरी तुम्ही म्हणलात ना सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे, तेव्हापासून सोयाबीनचं आपण पीक आहे आपल्याकडं. सुरुवातीला आपल्याला माहिती नव्हती, काही नव्हती, बऱ्याच जास्त त्यात नुकसान बी आपलं झालेलं आहे, कशामुळं माहिती नव्हती, काही नव्हती. आता मात्र त्याच्यातलं आपल्याला सर्व ज्ञान प्राप्त झालेलं आहे बरं का. आता औषधाचा प्रश्न, कापसाला किती फवारण्या घेत होतो आपण, तुम्ही मला सांगा. 7 7 8 8 4 4 5 5 फवारण्या होत्या हा. मग सोयाबीनच्या पिकाला जर दोन चांगल्या औषधाच्या फवारण्या घेतल्या तर काय बिघडणार आहे? काहीच नाही. उलट एक फवारणी जर घेतली, आता ही फवारणी दुसरी, ह्या फवारणीच्या अगोदर आपण एक कोराजींची फवारणी घेतली होती, त्यावेळेस सोयाबीनची जी अवस्था आहे का ती फुलाऱ्या अवस्थेत होती. आणि आता बघू शकतात तुम्ही सोयाबीनची कंडिशन पूर्णपणे माल आणि गज भरलेली. आणि ही जी फवारणी होईल का, ही बी फवारणी वेळेवर होईल. कारण कशामुळं की आता माल ह्याला पूर्णपणे पकलेला माल आहे. आणि आता फवारल्यानंतर सुरुवातीची फवारणी घेऊन आपल्याला जवळपास एक महिनाजवळ आलेले. कोराजीन औषध असं आहे, एकदा फवारलं की तुमचं 20-21 दिवस ते काम करतं आहे. कारण कशामुळं, फवारीत असताना एखादी आळी जरी चुकली तर त्या आळीनं त्याचं आंतरप्रवाही औषध असल्यामुळं त्या आळीनं त्याचं पान जरी खाल्लं का तरी पण काय होतं आहे, ती आळी मरण पावती कवर 21 दिवसापर्यंत. आणि त्याचा कालावधी ह्याची पावर जास्त काळ असल्यामुळं आपल्याला दुसरी तिसरी फवारणी करायची गरज नाही. गेल्या वर्षी असंच मी शेतकरी बांधवाचं ऐकून 2च्या ऐवजी 3 फवारण्या केल्या, त्या काहीच मला त्याचा उपयोग वाटला नाही. त्यामुळे यंदा 2च फवारण्या घेतल्या तर कोराजीन औषधाच्या. कारण आता कोराजीन औषधामध्ये काय झालं बघा, बऱ्याच कंपन्याचं औषधं आलेले आहेत. शेवटी ब्रँड तर ब्रँडच असतं बघा, चांगलं तर चांगलं आणि चांगल्या आणि वांगल्याचा थोडा फरक असतं, जास्त फरक नसतं. आता जे FMC कंपनीचं जे कोराजीन आहे का त्याची बी किंमत कमी झालेली. कारण कशामुळं की आता बाजारामध्ये बऱ्याच कंपनीची कोराजीन औषधं आलेली आहेत. औषधाचं प्रमाण बी कमी शेतकरी बंधूंनो, 8 मिली जरी तुम्ही फवारलं तरी तुम्हाला चांगला बऱ्यापैकी रिझल्ट येऊ शकतो आहे. आणि 10 मिलीनं सांगत येत, आता विचारायला जर गेलं तर कोणी 10 मिली सांगते आणि कोणी 12 मिली बी सांगते. जास्त काय फवारायची गरज नाही, 8 मिली जरी फवारलं तरी बास होतं आहे. आता सोयाबीनला तुम्ही शेंगा बी बघू शकता तर स्पष्टपणे आता उन्हाचा चटका पडलेला आहे आणि जी फवारणीची स्पीड आहे का ती बी बघू शकता तुम्ही. आता ऊन असल्यामुळं ताबडतोब पाणी दिसतंय, जर शिराळ पडलं तर तुम्हाला ह्याच्यावर फवारलेलं पाणी दिसत नाही. जास्त का झाड भिजवायची गरज नाही, थोडंफार आपलं घाम आल्यासारखं जरी तुम्ही फवारा घेतला का तरी पण ते औषध पूर्णपणे काम करते. आता सोयाबीन बरेच शेतकरी बांधव वाटाच्या कडला शेत असल्यामुळे जाणारे येणारे म्हणते तर लवकर माल पकलाय, लवकर सोयाबीन लागली. सोयाबीन सुरुवातीच्या काळामध्ये पातळ झालं होतं, पण आता ठीकठाक आहे. तर शेतकरी बंधूंनो बघू शकतात कसं काय सोयाबीन आहे. तर जी तुम्हाला मला माहिती सांगायची होती ती तुमच्या लक्षात आलीच असेल. लवकरच अशी आपण काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.